स्वतःच्या आलेल्या शारीरिक आजारपणावर मात करत संयम, तपश्चर्या, अविचलता या देवी ब्रह्मचारिणींच्या गुणाप्रमाणे जेतेपद गाठणाऱ्या आजच्या क्रीडाक्षेत्रातील दुर्गा, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमबाज म्हणून नावलौकिक मिळवणाऱ्या Rahi Sarnobat यांची मी आज ओळख करून देताना मला आनंद होत आहे. राहीचा जन्म कोल्हापूरमध्ये झाला. इतर खेळाडूंप्रमाणे तिच्या घरात खेळाची कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. शालेय जीवनात NCCच्या माध्यमातून तिने नेमबाजीचा खेळ निवडला. सुरुवातीला हा एक छंद होता, पण लवकरच तिच्या प्रशिक्षकांना जाणवले की ही एक फक्त खेळाडू नाही, तर एक विजेती आहे. आणि बघता बघता अवघ्या 6 महिन्यातच तिने राष्ट्रीय स्तरावर पदके जिंकण्यास सुरुवात केली. तिचा प्रवास थक्क करणारा होता. 2008च्या राष्ट्रकुल युवा क्रीडा स्पर्धेत सुवर्ण पदक, त्यानंतर 2010च्या दिल्ली राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये 2 सुवर्ण पदके. विचार करा, एका पाठोपाठ एक विजयाची मालिका सुरू होती. 2013 मध्ये तर तिने इतिहास घडवला. ISSF विश्वचषकात सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय पिस्तूल नेमबाज ठरली. पण मित्रांनो, यशाच्या या शिखरावर असताना नियतीने तिच्या पुढे एक मोठे आव्हान उभे केले. 2014 मध्ये तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली. नेमबाजीसाठी सर्वात महत्वाचा असलेला तिचा हातच दुखावला गेला. डॉक्टरांनी सांगितले की पुन्हा मैदानात उतरणे खूप कठीण आहे. कल्पना करा, ज्या खेळासाठी तुम्ही तुमचे आयुष्य दिले तोच खेळ सोडावा लागणार असे जेव्हा कळते तेव्हा काय वाटत असेल. या काळात राहीने केवळ शारीरिकच नाही तर प्रचंड मानसिक वेदनाही सहन केल्या. पण Rahi Sarnobat हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. तिने पुन्हा एकदा जिद्दीने उभा राहण्याचा निर्णय घेतला. 2 वर्षाच्या अथक पुनर्वसनानंतर ती पुन्हा एकदा सज्ज झाली. तिच्या डोक्यात एकच विचार, हे फक्त पुनरागमन नाही, हा माझा सर्वोत्तम क्षण असेल. आणि 2018 मध्ये तिने ते सिद्ध करून दाखवले. जकार्ता येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत एका थरारक शूट ऑफ मध्ये तिने सुवर्ण पदक जिंकले. या विजयाने तिने केवळ मेडलच नाही जिंकले, तर दुखापतींवर, वेदनांवर आणि हार मानणाऱ्या विचारांवरही मात केली. आशियाई क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला नेमबाज ठरली. हा विजय तिच्या चिकाटीचा, तिच्या आत्मविश्वासाचा आणि तिच्या परिश्रमाचा विजय होता. Rahi Sarnobat आपल्याला शिकवते की पडलो तरी पुन्हा उठायचे, दुखापत झाली तरीही आपले श्रेय सोडायचे नाही. ती एक फक्त नेमबाज नाही तर एक प्रेरणा आहे. अशा Rahi सरनोबतला Myndful Mantrasचा मानाचा मुजरा.